मिरज येथे भर दिवसा झालेल्या फायरिंग प्रकरणातील फरार आरोपी सूरज चंदू कोरे आणि त्याच्या 5 साथीदारांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने शिरोली MIDC येथील एका हॉटेलमधून शस्त्रांसह अटक केली आहे. या आरोपींच्या ताब्यातून गावठी पिस्तूल, 2 जिवंत राऊंड, लोखंडी सुरा, 9 मोबाईल हँडसेट आणि फॉर्च्युनर कार असा एकूण 22,21,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर आरोपी विरोधात यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून मिरज फायरिंग प्रकरणात मुख्य आरोपी सूरज कोरे फरार होता. अखेर पोलिसांनी या सर्वांविरुद्ध शिरोली MIDC police ठाण्यात शस्त्र अधिनियमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या सूचनेनुसार व निरीक्षक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत PSI Santosh Galve, Vaibhav Patil, Amit Mardane, Satyajit Tanugade आदी अधिकारी आणि पथकाने मोलाचा सहभाग राहिला.